थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. भगवंत फक्त भाव पाहत असतो, या भावाशिवाय त्याला काय लागत नाही. तुम्हीची धन लागत नाही, दौलत लागत नाही, प्रॉपर्टी लागत नाही, फक्त प्रेमाचा भुकेला आहे. ज्या सुदामाचा एक मुठभर पोह्यासाठी अख्खी नगरी सोन्याची केली ह्या भगवंताने. कशामुळे? आधी घेतो तेव्हा देतो, हे ब्रीद आहे त्याचं. घेतल्याशिवाय ते देत नाही. म्हणून मंदिरात जाताना, देवाकडे जाताना खाली हाताने कधी जाऊ नये. एक तुळशीचं पान का होईना पर देवाकडे घेऊन जाऊ, तेव्हा आशाने पाहत असतो आपल्याकडं. तुमची धन दौलत नको, पर प्रेमाचं एखादं फुल तरी द्यावं, एखादं पान तरी द्यावं, की एक प्रसाद तरी देण्यात जावं, पर खाली हाताने देवाकडे कधी जाऊ नये असं शास्त्र सांगतं. विठाला विठाला. मज हृदय सद्गुरु त्याने तारिलो हा संसार पुरो, मनोहनी विषय आदी आदरो वेकासी, जाणते न गुरु भजी जय तेने कृतकारे होई जय, मूळ संशीन सेका पालव संत सती. महाराज सांगतात, कुणाला सांगतात? जाणतेला सांगतात, नेमतेला सांगत नाही. जाणत्यांना गुरु भजे जय. अरे तुम्ही जाणताय ना, तुम्हाला ज्ञान आहे, तुम्ही अज्ञान नाही, तुम्ही भगवंताचा अंश आहे. म्हणून तुम्ही काय करा, जाणत्यांना गुरु भजे जय तेने कृतकार्य होईजे, मूळ संचीन सेका पालव संदसते. अरे जाणतात तुम्ही गुरुला शरण जा. आपला जन्म आणि मृत्यू हा संताशिवाय कुणी सुद्धा निवारण करू शकत नाही. जोपर्यंत बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजटे करुणा केली. तुकाराम महाराज सांगतात, अरे संताची भेट होणंच लय अवघड आहे. संताची भेट होणं इतकं अवघड आहे की आंधळ्याच्या हाती कावळा लागावा. एक आंधळा माणूस असतो आणि तो टाळेबाजीत बाहेर निघाला. आता हे स्वतः आंधळा आहे आणि ते आंधळा माणूस टाळे वाजिता वाजिता कावळा आला आणि त्याच्या हाती लागाला. तसे महाराज सांगतात, संत मिळणं ज्यावेळेस आपला संतावर विश्वास पाहिजे, किती पाहिजे?
संताची हे पायी हा माझा विश्वास, संताची हे पायी हा माझा विश्वास, संताची हे पायी हा माझा विश्वास, संताची पायी हा माझा विश्वास.
सर्व भावदास झालो त्यांचा, तोची माझे हित करीती
तोची माझे
संताचे पाय हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांना. त्या संताच्या चरणावर आपला विश्वास पाहिजे, भाव पाहिजे, प्रेम पाहिजे, श्रद्धा पाहिजे आणि भक्ती. त्याशिवाय भक्ती घडत नसती. म्हणून महाराज सांगतात, महाराज काय सांगतात? सुख वाटे चिटाई बहुभय संताच्या म्हणून केला वास, नाही नासे आटाई नाही करावे हालचाली निवारिले हे चिंता. महाराज सांगतात ना करावे हालचाली निवारली चिंता. म्हणून महाराज शेवटच्या चरणात काय सांगतात?
तुका म्हणे वेतनो, तुका म्हणे वेतनो, तुका म्हणे वेतनो, तुका म्हणे वेतनो,
तुका म्हणे निवेतनो, तुका म्हणे निवेतनो, तुका म्हणे निवेतनो,
राजकनु लागता, राजकनु लागता, राजकनु लागता, राजकनु लागता, म्हणून केला वास, म्हणून केला वास, म्हणून केला वास, म्हणून केला वास.
रजकनु लागता, रजकनु लागता,
रजत लागता, नाही नाश तय ठाई ठाई
नाही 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 नाश नाही नाश नाही नाश तये ठाई नाही
नाही नाश तया ठाई नाही नाश तया ठाई, तया ठाई ठाई, तया ठाई नाही नाश, नाही नाश, नाही नाश, नाही नाश ठाई ना आ आ
नाही नासतया नाही ना तुका म्हणे निवेतनो संत चरण लागता,
रजकनू लागता,
तुका म्हणे निवेतनो रजगुण लागता.
रजकनू
महाराज सांगतात तुका म्हणे निवेतनो
रजकनू लागत.
रजकनो लागता. रजकनूचे दोन प्रकार सांगितलेत महाराजांनी.
रजकणू म्हणजे महाराज सांगतात की संत चरण राज लागता सहज वासनेची वीज जळून जाय, मंग राम नामे उपजी आवडे सुख घडोघडी वाढू लागे. संत चरण लागल्यानंतर वासनेचे बीज जळून जाते महाराज. ती एक धूळ, महाराज एका शास्त्रकार सांगतात की धूळ उडाली वरती आणि ती आपल्या अंगावर पडल्यावर वासनेचे बीज सुद्धा जळून जाते. तुका म्हणे निवेतनो रजकनो लागता.
रजक
रजकनो म्हणजे धूळ. एका महाराजांनी दोन ठिकाणी वर्णन केलेलं आहे की म्हणले धुळीनी रजगुण, तुका म्हणे निवेतनो रजगुण लागता, रजतनो लागता.
रजकनो.
की हे धूळ दोन प्रकारची सांगितलेली आहे की धुळीने एखाद्या वेळेस डोळ्यात गेली तर डोळे जायचा संभव आहे. महाराज सांगतात किंवा दुसऱ्या एका शास्त्राने सांगितलेलं आहे की तुका म्हणे निवे तनु रजकुनो लागता. महाराज सांगतात की रजाचे दोन प्रकार सांगितलेत की एका ठिकाणी ज्ञान सांगितलंय की महाराज सांगतात ते ज्ञान पैगा बरवे जरी मती आणावे संता ह्या भजावे सर्वस्वेशी. ज्ञान झाल्याशिवाय भगवंत सापडत नाही किंवा संत सापडत नाहीत. दोन प्रकारचं त्याच्यात वर्णन केलेलं आहे तुकाराम महाराजांनी. विठ्ठला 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 विठ्ठला
विठाला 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 विठाला.
महाराज सांगतात सुखवाटेचे ठाई बहुपाई संताच्या म्हणून केला वास नाही नास या ठाया. आता आपली सेवेचा थोडक्यात टाइम झालेला आहे, एक 5 मिनिटं फक्त तुमचं घेणार आहे. आता झालेली आपली ह्या भक्तीचा ज्यांनी पाया रचला असे तुम्हाला एक सांगतो महाराज, अहंकार म्हणून नाही, एक नम्र म्हणून माझा सगळ्यात प्रेम आणि जीव असेल तर ती आहे माऊली. म्हणून मी 5 मिनिटं फक्त घेतो, जास्त टाइम बी झालेला नाही का तर मी घडी पाहून तुमच्याकडे मी कीर्तन करतो. विठाला विठाला विठाला. ज्यांनी हा भक्तीचा पाया रचला असे माझे ज्ञानेश्वर माऊली. ज्या ज्ञानेश्वर महाराज नसते तर आपल्याला कुणाला आई म्हणावं, कुणाला वडील म्हणावं, कोणच्या पंथाने जावे, कोणची भक्ती करावे, ही सुद्धा आपल्याला ज्ञान राहिलेलं नसतं.
ज्यांनी हा भक्तीचा पाया रचला महावैष्णव श्री ज्ञानेश्वर महाराज, आणि ह्या भक्तीचा ज्याने कळस काढला हे आमचे महाराष्ट्र भूषण तुकाराम महाराज. कुणाला शंका निर्माण होईल की ही दोनच संत झाले का? संत अनेक झाले. मग तुम्ही हा ज्ञानोबा आणि तुकाराम हा दोघाचाच नाव का घेता? महाराज सांगतात, एक हंडा आहे, हंड्याच्या खालच्या भागाला हात लावला आणि वरच्या भागाला हात लावले, हंड्यातला मधला भाग कुठं येतो? तसा ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज घेतलं की अख्खे संत ह्या भक्तीमध्ये येत असतात. विठ्ठला विठ्ठला. तुम्ही आम्ही त्या ज्ञानेश्वर महाराजांना आई मानावं ह्यात नवल नाही. वेद काय सांगतोय? वेदशास्त्र देती ग्वाही,
वेद शास्त्र
तुम्ही आम्ही ह्या ज्ञानेश्वर महाराजांना आई म्हटलं म्हणून काही बिघडत नसतं सज्जन हो. वेदशास्त्र सुद्धा सांगतं की माऊली हे आपली आई आहे. अरे कुठं तुम्ही ह्या जोपर्यंत ह्या माऊलीचा आपल्यावर विश्वास आहे, ह्या माऊलीच्या अंतःकरणात आपला विश्वास आहे, जोपर्यंत आपलं हे जीवन आहे, महाविष्णूचा अवतार आहे, सखा माझा ज्ञानेश्वर आहे. एक मेरूच्या शिखरी एक योगी निराकारे, एका त्या अभंगामध्ये दत्तात्रेयाचा अवतार सांगितलाय. आरती पांडुरंगा नाव ठेविले ज्ञानी, ही तपासून पाहिजे माऊली कोण आहे. एक वेळा ह्या माऊलीची इथं समाधी झालेली नाही. तुम्हा आम्हाला माहित असेल की या माऊलीची एक समाधी झाली सज्जन हो.
108वी समाधी ह्या माऊलीची आळंदी झालेली आहे. शास्त्र प्रत्येकाने तपासून पहा. मी माझ्या पदरचं सांगत नाही, शास्त्राचा पुरावा देऊन सांगतो, कोणाला शंका आली तर. 108 वेळा ह्या माऊलीने इथं समाधी घेतलेली आहे. म्हणून आपण जीवन जगताना ह्या संतांच्या चरणावर आपला विश्वास ठेवा. ही ज्ञानेश्वर महाराज सामान्य नाही. ज्ञानेश्वर महाराज हा माऊलीने माऊलीच्या गळ्याला अजन वृक्षाची मुळी रुतत होती, त्यावेळेस माऊलीने एकनाथ महाराजाच्या स्वप्नामध्ये येऊन सांगितलं की महाराज तुम्ही येऊन हा माझ्या गळ्यातली मुळी कापा, मला ह्या मुळीपासून त्रास होतोय. किती जणांना कळलं माऊली आज सुद्धा इथं आहेत, माऊली गेलेला नाही, माऊली आज इथं आहेत. शास्त्र तपासा, विश्वास ठेवा, ही जन्म पुन्हा नाही, शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, चुकलिया वर्म फेरा पडे, किती या जन्म यावे, किती हवे फजिती, अरे म्हणून हा जीव भेला, शरण गेला विठोशी. आपलं जीवन कृतार्थ करायचं असेल त्या संतावर विश्वास ठेवा. फक्त मनुष्य जोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही, जोपर्यंत ह्या हृदयामध्ये भगवानचा वास होत नाही, जोपर्यंत ह्या कंठामधून डोळ्यातून अश्रू भगवंताशी आपल्याला येत नाहीत, आपण त्या भक्तीच्या लायकीचे नाहीत असं शास्त्र सांगतंय. म्हणून महाराज सांगतात, वेदशास्त्र देते ग्वाही. सुख वाटे चिठाई बहुपायी संताच्या, म्हणून या केला वास नाही नास या ठाया. ना करावे हारे चाले निवारिले चिंताई, तो का म्हणे निवेदनु संत चरण लागता, म्हणून या केला वास नाही नास या ठाया. झालेली सेवा तुम्ही महिषांच्या मूर्ती मी दुबळा अर्चित असे भक्ती, तुम्ही सर्व महिषांच्या मूर्ती माझ्या समोर बसल्यानंतर माझ्यासारख्या एका दुबळ्याने काय त्याचं वर्णन करावं. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तुम्ही महिषांच्या मूर्ती मी दुबळा अर्चित असे भक्ती. मी भक्ती इडी वाकडी काय असन. माझे आदरणीय माझे वंदनीय गुरुवर्य शांताराम बाबा जी चांगला असन ते माझ्या गुरुवर्यांचं शांताराम बाबाचं आहे. जी काय वाईट एखादा शब्द एखाद्याला लागला असन हा माझा बुद्धीचा दोष आहे. तुम्ही माझ्या पदरात टाका, मी दुसऱ्या बारीने सुधारायचा प्रयत्न करीन. झालेली सेवा माझ्या दत्त चरणाच्या दत्त भगवानाच्या चरणी अर्पण करतो, तुमच्या श्रोत्याच्या चरणी अर्पण करतो. आज मृदंग वादक
प्रथमेश महाराज शिंदे,
प्रथमेश महाराज यांनी जीव तोडून साथ दिली, त्यांचं हार्दिक अभिनंदन. असेच गायनचारी आमचे बबन महाराज, गोरे महाराज, पुरी महाराज, दादा महाराज, किरण महाराज, खुने महाराज आणि शेजाळ महाराज आमचे गुरुबंधू आहेत. ही फार उत्कृष्ट किर्तनकार आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हळूहळू पाऊल बालक बोबडाची बोली कहावी चुका पाऊली ते चोज करोनी माऊली रिजे जिभे, थोडा थोडा आम्ही प्रयत्न करतो. आणि आदरणीय आमची खुनेताई हे पण उत्कृष्ट किर्तनकार आहेत. तसेच पुष्पाताई जाधव आणि एक बोंगाळे महाराज,
चिवडे महाराज,
चिवडे महाराज, एखाद्याचं नाव चुकून राहिलं असं तसेच आमचे पठारे मॅडम ह्या सुद्धा माझ्यासारख्या ज्या कीर्तनाला आवर्जून आलेल्या आहेत. तसेच काका आहेत, विष्णू महाराज आहेत, गोडकेताई प्राधिकरणामध्ये त्यांची दर महिन्याला एकादश असती आणि दर महिन्याला आम्हाला सर्वांना फराळीचं त्या करतात. दर महिन्याला आम्ही गोडकेताईच्या इथं फराळीला जातो, त्यासुद्धा माझ्या कीर्तनाला इथं आवर्जून आलेत, त्यांचं सुद्धा धन्यवाद. तुम्ही सर्वांनी मला साथ दिली. मजपा मरा हे काय तोरपण पायाची वान पायबरी, काय चुकला असेल तर ते माझ्या बुद्धीचा दोषाची, चांगला असेल ते माझ्या गुरु महाराजाचे ह्या दत्ताच्या चरणी, तुमच्या सर्वांच्या चरणी सेवेला इथंच विराम देतो आणि सेवेला इथंच पूर्ण करतो.
ज्ञानोबाराया तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझा ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया, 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 ज्ञानोबाराया माझा तुकोबाराया.
ज्ञानेश्वर
महाराज पुंडरीक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त तन की जय, अपने अपने माता पिता की जय.
भगवान की जय.
अजून कोण राहिलं का? उद्या घेऊ मग आता काय तुम्ही असं कसं?